कन्हैया व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करते. तर आज मी एक तुम्हाला वेगळी रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी आहे माझ्या आईची.
किंमत नाही पाडत.
तर ही रेसिपी बनवण्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण सर्वात प्रथम बघून घेऊया.
किंमत नाही पाडत.
तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य असं आहे, हे आपण सोया चंक्स घेतलेले आहे. ते 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे. त्यानंतर ही चणा डाळ घेतलेली आहे आपण, ही सुद्धा 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. त्यानंतर वाटण्यासाठी मिरची 4 ते 5 मिरच्या घ्यायच्या, तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर जास्त मिरच्या घ्या.
सगळेच
मी 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहे. लसूण घेतलेली आहे, कोथिंबीर आणि आलं, त्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर कांदा घेतला, एक अख्खा कांदा घेतलाय आणि चवीसाठी मीठ घ्यायचं. तर चला तर आता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर सर्वात पहिला आपण ही जी डाळ आहे ना ती मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला जेव्हा आपण ही डाळ वाटून घेणार ना तेव्हा त्याच्यामध्ये हे जे आहे ना मिरची, लसूण, आलं हे वाटून घेऊया त्या डाळीबरोबर. आणि थोडंसं जाडसर वाटायचं, जास्त पण एकदम पातळ बारीक पेस्ट करायची नाही. जसं आपण chanyachya daliche bhaji बनवतो ना तशीच आपण सेम पेस्ट करायची. सुरुवातीला सर्वप्रथम आपण असंच वाटायचं, पाणी घालायचं नाही. आता आपण हे जे सोयाबीन भिजवून घेतलेले ना ते सुद्धा मिक्सरला चांगले वाटून घेऊया. तर आता आपण हे वाटण आहे ना चांगलं वाटून घेतलंय. आता या वाटणामध्ये ना सगळ्यात पहिलं तर आपण मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. त्यानंतर ही हळद टाकून घेऊया आपण थोडीशी. आणि हा घरगुती मसाला आहे, हा गरम मसाला आहे, हा आम्ही घरी बनवतो. तो 1 चमचा टाकून घेते, जेणेकरून टेस्ट खायला पण छान लागेल. आता आपले सगळे मसाले टाकून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया.
विचारायला विचारला मी मच्छी भेटेल काय. हा, तो बोलला सगळी गावाला गेली.
आता ह्याच्यामध्ये मी हा कांदा टाकून घेतलेला आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ आणि सगळे जे मसाले आहेत ते सगळ्या ठिकाणी चांगले लागतील.
संध्याकाळ पुन्हा करतात.
आणि या पदार्थाचं नाव आहे सोयाबीन आणि chanyachya daliche bhaji.
हे चांगलं मिक्स करून घेऊया आपण. तर आता आपलं सोयाबीन आणि चणा डाळीच्या भजीचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी एका साईडला ना गॅसवरती कढई ठेवलेली होती आणि त्यावर तेल टाकून ते चांगलं गरम केलेलं. आता तेल आपलं चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. तर मी गॅस आहे ना तो कमी करते आता. आता आपण भजी तळायला सुरुवात करूया. तेल आपलं चांगलं गरम झालं, आता आपण भजी करून घेऊया. भजी हे होतानाचा व्हिडिओ बनव, फ्राय होतानाचा.
जरा हलव.
आता आपले भजी आहेत ना चांगले तेलामध्ये फ्राय होत आहेत, बघू शकता तुम्ही.
लालसर लालसर
हे भजी आहेत ना पूर्ण लालसर होऊन द्यायचे, म्हणजे चणा डाळ सोयाबीन वगैरे चांगलं फ्राय होऊन द्यायचं आपण तेलामध्ये. गॅस थोडासा वाढवायचा. आणि हे भजी आहे ना आपण म्हणजे पुदिन्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस, शेजवान चटणी ह्याच्याबरोबर जरी खाल्ली ना तरी खूप छान लागतात खायला.
शेजवान चटणी.
तुम्ही सुद्धा घरी एकदा करून बघा आणि आवडली असेल तर नक्की कमेंट करा. आई, आता आपले भजी छान तयार झाले आहेत, बघू शकता तुम्ही. करून घेऊया ह्याला. बघू शकता तुम्ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा घरात बनवून बघा आणि आवडला असेल हा पदार्थ तुम्हाला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा.